नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आज अक्षय तृतीया, 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त. आज सर्वांना सर्वांच्या आयुष्यामध्ये अक्षय सुख, संपत्ती आणि आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आता अक्षय म्हणजे कधीही न संपणारे, म्हणजेच कायम टिकणारं. आपण काय करतो, या शुभमुहूर्तावर सोनं, घर, बंगले, गाड्या हे सगळं खरेदी करतो, पण आपलं जे अक्षय आरोग्य आहे जर ते आपण खरेदी करू शकत नाही, ते आपल्याला मिळवावं लागतं. तर हे कायम टिकावं यासाठी हे 3 आधारस्तंभ आहेत. अक्षय आरोग्याचे 3 आधारस्तंभ कोणते तर ते सांगणार आहेच, पण त्याआधी हे सगळं करण्याआधी आपलं आरोग्य चांगलं राहिलं तर आपण हे सगळे सुखसंपत्ती आपल्याकडे राहील नक्कीच, हे नक्की आहे. त्यामुळे पहिलं म्हणजे आरोग्य अक्षय राहावं यासाठी तुम्ही काय करू शकता. सगळ्यात पहिला आधारस्तंभ आहे तो म्हणजे योग्य आणि पौष्टिक आहार. घरचं खा, ताजं खा, सात्विक आहार घ्या आणि सगळी पोषणमूल्य असलेला आहार घ्या. यासाठी आपले चॅनल आहेच, त्यावर मी सगळे व्हिडिओ अपलोड करतच असते, तेही नक्की बघा. दुसरं म्हणजे निरोगी जीवनशैली, पुरेशी झोप, वेळेवर जेवण, यानंतर मेडिटेशन किंवा या सगळ्याचा समतोल, काम, आपलं आरोग्य, आपलं घर या सगळ्याचा समतोल राखणं म्हणजेच निरोगी जीवनशैली जी आपल्याला आत्मसात केली पाहिजे. आणि तिसरं म्हणजे नियमित व्यायाम. दिवसभरातून 40 ते 45 मिनिटं स्वतःच्या शरीरासाठी द्यायला कोणाची काहीच हरकत नसावी, किंबहुना ते दिलेच पाहिजे. तर योगा, मेडिटेशन, चालणं, कोणताही व्यायाम प्रकार तुम्ही 40 ते 45 मिनिटं करा. हे तीनच आधारस्तंभ आहेत जे तुम्हाला अक्षय आरोग्याकडे घेऊन जातील. तर आजच्या दिवशी हा नवा संकल्प करण्याचा एक शुभ मुहूर्त आहे, हे समजून घ्या. आणि बाकी सगळी खरेदी तर नक्कीच करा, पण आपलं आरोग्य आपण कुठूनही खरेदी करू शकत नाही, ती हेल्थ आपण आपलीच कमवावी लागते. आजपासूनच सुरुवात करा. आजचा शुभ मुहूर्त आहे आणि नक्कीच तुमच्याकडे धन संपत्ती हे सगळ्याबरोबरच आरोग्यसुद्धा अक्षय राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.